Lok Jagran हिंदी मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पिंपळगाव राजा येथील ग्रामपंचायत हद्दीतून वार्ड क्रमांक तीन मधून जाणाऱ्या मुख्य रस्ता सध्या खड्डे, चिखल आणि साचलेल्या पाण्याने खराब झालेला आहे. या रस्त्यावरून दररोज शेकडो विद्यार्थी जिल्हा परिषद शाळा, बालवाडी आणि आरोग्य केंद्राकडे जातात. मात्र रस्त्याची अवस्था इतकी वाईट आहे की त्यांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर थेट परिणाम होत आहे. बरफगाव, ज्ञानगंगापूर, काळबाई वळती यासारख्या शेजारील गावातील विद्यार्थी याच रस्त्याने येतात. पावसामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली असून दररोज अपघाताची भीती आहे. रस्ता मोजणी तीन चार वर्षापासून झाली, प्रस्तावही पास झाले, निधीसुद्धा मंजूर झाली, पण प्रशासन आणि लोकप्रतिनिधी बघ्याची भूमिका घेत बसलेत. गावकऱ्यांनी आता थेट इशारा दिला, रस्ता नाही तर ठिय्या आंदोलन करू. बघत रहा Lok Jagran.